अहिल्यानगर जिल्ह्यात पोलिसांनी वर्षातील सर्वात मोठी कारवाई करत एकोणीस वर्षे तरुणाच्या खून प्रकरणी कुख्यात लपका टोळीच्या अकरा गुंडांविरोधात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मकोका अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. यामुळे गुन्हेगारी टोळ्यांचे धाबे दणाणले आहेत. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वैभव नायकोडी या तरुणाचे अपहरण करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह डोंगरात नेऊन भरदिवसा जाळण्यात आला. पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने जळालेल्या अवशेषांची हाडंही वेगवेगळ्या ठिकाणी फेकून देण्यात आली होती. पोलीस तपासात या घटनेमागे पूर्ववैमनस्य असल्याचे समोर आले. स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईत टोळीचा प्रमुख अनिकेत विजय समोवंशी याच्यासह अकरा आरोपींना अटक करण्यात आली होती. या सर्व अकरा आरोपींवर आता मकोका लावण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी दिलेल्या माहितीनुसार लपका टोळीच्या या गुंडांवर यापूर्वीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता त्यांच्यावर मकोका लावण्यात आला आहे.
अहिल्यानगर शहर येथील तोफखाना पोलीस स्टेशन येथे दोनशे चार ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये ज्यावेळेस आरोपी अटक करण्यात आले, त्यात आरोपींनी म्हणजे पीडित जो मुलगा आहे त्याला किडनॅप केलं आणि त्याला घेऊन मारहाण केली आणि त्याची बॉडी जाळून टाकली. या अनुषंगाने मर्डर, किडनॅपिंग अशा प्रकारे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील सर्व आरो अकरा आरोपी अटक करण्यात आले आणि अकरा आरोपी अटक केल्यानंतर त्यांच्यावर पूर्वीचे दाखल गुन्हे, जसे की त्यांच्यावर पूर्वी खुनाचा प्रयत्न, पोक्सो, डेकॉयटी, मारहाण, आर्म ॲक्ट अशा प्रकारचे गुन्हे दाखल होते. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली मोक्का कायद्याचा प्रस्ताव आम्ही माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र सरांना पाठवला होता आणि सरांनी काल म्हणजे परवा दिवशी एकोणीस तारखेला सदर गुन्ह्याला मंजुरी दिलेली आहे आणि दिनांक वीस मे रोजी सदर गुन्ह्याला मोक्का कलमवाढ करण्यात आलेली आहे. माननीय न्यायालयाला कळवण्यात आलेला आहे आणि मोक्काच्या अनुषंगाने पुढील तपास यामध्ये केला जाणार आहे. अकरा आरोपी आहेत एकूण, अकराच्या अकरा आरोपी अटक आहेत आणि सर्व आरोपींवर मोक्का कलम लागलेला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना पुन्हा एकदा पोलीस कस्टडीत घेऊन त्यांच्याकडे तपास करून त्यांची जी मालमत्ता वगैरे स्थावर आणि जंगम मालमत्ता यांचा तपास केला जाईल. पुढील मोक्का कायद्यानुसार त्याचा तपास केला जाईल.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.